नमस्कार मंडळी, आज पुन्हा एक नवीन कहाणी घेऊन आलो आहे तुमच्यासाठी. हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक, कमेंट, शेअर करायला विसरू नका. चला तर सुरू करूया. आजचे शीर्षक आहे आक्रमण. सतत भेटीला येणाऱ्यांची वर्दळ, काही नजरा झुकलेल्या, काही चोरून निहाळणाऱ्या. काल ते पोलीस देखील असेच काय विचारत होते. तिला काही उमजत नव्हते. हे कोण आहेत, कशाला चौकशा करीत आहेत? नवरा तिला सारखा समजावीत होता. अगं तू धीराने घे, तुझी काहीच चुकी नाही, तू कशाला स्वतःला बोल लावतेस, तू व्यवस्थित माहिती दे, पोलीस त्या बदमाशाला नक्की पकडतील. नवऱ्याचे समजावणे, पोलिसांची चौकशी, शब्दांचे मोहोळ तिच्या कानांना दंश करीत सुटले होते. त्या वणव्यातही नवरा इतका शांत कसा राहिला? चवताळून त्याने सगळे जग पेटवून का दिले नाही? का नुसता माझ्या जखमांवर सांत्वनाचे शब्द चोळीत बसला होता? सतत भेटीला येणाऱ्यांची वर्दळ, लाज, कीव, दुःख, सुटकेचे निश्वास पांघरलेल्या नजरा. आता कशी आहेस? काही मदत हवी आहे का? कसं सहन केलं असेल हो पोरीनी? जमिनीत रुतलेल्या तिच्या नजरेला दिसल्या नुसत्या समोरच्या हलत्या सावल्या, वादळ येऊन गेल्यावर जागोजागी विखुरलेल्या पानांसारख्या, तशाच दोन क्षण थांबून निघून जाणाऱ्या. त्यांनी विचारलेले शब्द देखील हवेत विरून गेलेले. मनावर काहीच उमटले नाही. कानांना जाणवत होती भेटायला येणाऱ्यांची दबकी कुजबूज, अंधाऱ्या बिळातून जशी खसखस ऐकू यावी तशी, आक्रमक न होता आक्रमणाची शक्यता सांगणारी. तो देखील असाच अंधाऱ्या बोळातून अचानक समोर आला होता. रात्री उशिरा कामावरून परत येताना घराकडे निघालेली ती आपल्या मनात स्वप्नात मग्न घरी जाऊन मस्तपैकी वॉश घेऊन टीव्ही समोर लेट शो पाहत पडायचे. उद्या सुट्टी, कामासाठी लवकर उठण्याची घाई नाही. नवरा उद्या रात्री परगावाहून परत येणार, त्याचा आवडता स्वयंपाक करून ठेवायचा, असे बेत डोळ्यासमोरून तरळत होते. तेवढ्यात अंधारातून अचानक अंगावर आलेली वावटळ, अंगाभोवती आवळले गेलेले दोन राकट हात, चेहऱ्यावर फुटकारणारे उष्ण पुरुषी श्वास, गळ्यावर बोचणारे सुरीचे पाते, तिच्या धडपडीला न जुमानता तोंडात खुपसले गेलेले बोळे, डोळ्यावर बांधलेली पट्टी, गाडीच्या मागच्या सीटवर हातपाय बांधलेल्या असहाय्य अवस्थेत हुंदके गिळत केलेला प्रवास. आतापर्यंत लग्नानंतरच्या 2 वर्षात नवऱ्याने नाजूक फुलासारखे वागविलेले, जणू पारिजातकाचा सुगंध घ्यावा, तो देखील आपला उष्ण श्वास लागून ते कोमेजणार नाही याची काळजी घेत. त्याच्या हळूवार फुलविण्यानी ती मोहरून जायची. मोरपिसांच्या झिरमिळ्या गात्रात झिरपाव्या असा त्याचा स्पर्श, बुडबुड्यावर स्वार होऊन झुळुकेबरोबर तरंगत राहावे असा आभास, तिच्या देहाची स्वायत्तता कायम ठेवून तिचा देह स्वतःमध्ये सामावून घेण्याची त्याची जादू, हे सगळे आपल्याला पुन्हा पुन्हा हवे हवेसे वाटायचे. तरी प्रत्येक वेळीस मिलनासाठी त्यानेच गोडी गुलाबी करायची. 2 वर्षातील प्रत्येक मिलनात आस्वादलेले सुखद क्षण, हिरव्या कंच वृक्षांचे गालीचे पसरलेला आणि मनमोहक फुलांच्या राशींनी बहरलेला निळा सावरा डोंगर सावरीच्या पिसावर स्वार होऊन सुगंधी झुळकांसोबत अलगद चढायचा. डोंगरमाथ्यावरील सोनेरी किरणांमध्ये न्हाण्यासाठी डोंगरमाथ्यावर आल्यानंतर खाली पाहिले की खोल खोल खाली खुणवायचे, चकाकते चंदेरी पाणी वाटायचे. सावरीच्या पिसाची पेटलेली उल्का व्हावी आणि त्यावरून सूर मारावा वेगाने खाली त्या चंदेरी सरोवरात मुसंडी मारावी. उल्केच्या जळणाऱ्या स्पर्शाने चंदेरी पाण्यातून निमिषार्धात कढत वाफेचे ढग उफाळावे चोहीकडे. आपण तसेच उल्केसोबत खोल आतपर्यंत डुबकी मारून तेथेच विसावावे. पण असे न होता तो अलगद सावरीचे पीस फुंकरीत घेऊन जायचा मला चंदेरी सरोवराकडे. हळूवार डोलत लहरत पीस उतरायचे झिरमिल पाण्यावर आणि तिने तरंगत राहायचे स्वप्नवत पाण्यावरच. तृप्त उल्केची आता ठिणगी झालेली एखाद्या गार गार शिंतोड्याने तीही केव्हा विजली ते कळायचे नाही. पुढच्या वेळेची हुरहुर लावून नाहीशी होणारी उल्का तरीही पुढच्या वेळीस तीच पुन्हा त्याला लटके दूर ढकलणार आणि तोच पुन्हा नवीन सफरीसाठी मनधरणी करणार. त्या रात्री कोण कुठल्या आगंतुकाने केलेली बळजबरी, तिच्या देहाची विटंबना, तिच्या अस्तित्वाचे धिंडवडे कारमधून उचलून कुठल्याशा रानातील झोपडीत तोंडातले बोळे निघाल्यावर कानठळ्या बसविणारा तिचा आक्रोश फक्त बहिऱ्या रानाने ऐकलेला. ओरडून ओरडून घसा सुजलेला, रडून रडून डोळे आटलेल्याला हवे ते घेऊ दिले नाही.
तर जीवे मारण्याच्या धमक्या पोकळ नाहीत हे त्याचे अमानुष थंडगार डोळे बजावीत असले तरी शरीरावर इतके अत्याचार होत असताना जीवाची भीती माणसाला इतकी लाचार बनविते. या रात्री जीवाच्या भीतीने थिजून तिने सर्वस्व त्या नराधमाच्या अधीन केले होते. फांद्यांवरून फुले ओरबाडून ती मुठीत चुरडून हुंगावी तसा त्याचा आवेश. जंगली श्वापदाने कच्चे मांस दाढे खाली भरडावे तशी बुभुक्षा. ती विव्हळली, होरपळली, ठसठसली. यातना असह्य झाल्या तशी ती आक्रसली. आक्रसून जशी तिने वास्तवातून माघार घेतली तशी ती एका अगम्य खडबडीत मार्गावरून जाऊ लागली होती. झंझावातावर फेकले गेलेले सावरीचे पीस तिला प्रचंड वेगाने एका डोंगर माथ्याकडे घेऊन निघाले. पण तो डोंगर मात्र पूर्वी दिसला होता तसा हिरवा कंच किंवा सुवासिक फुलोरा पांघरलेला नव्हता. चारीकडे निवडुंगाची काटेरी राने माजलेली, निवडुंगांच्या नग्न देहांना विळखे घालून रक्तपिपासू विषवेली त्यांचे हिरवे रक्त शोषताना जमिनीवर विंचवांचे थवे दंश करण्यास टपलेले बोचऱ्या काट्यांमधून, विंचवांच्या नांग्यांमधून विषवेलींचे जहाल विष अंगावर घेत अतिशय वेगाने झंझावाताने पिसाला डोंगर माथ्यावर आणून सोडलेले खोल खाली तेच शांत सरावर, तेच चंदेरी पाणी बोलवते, मार सूर खोल खोल आतवर. क्षणार्धात पिसाची तप्त पेटती उल्का होऊन झेपावली खाली. प्रचंड वेगाने जन्मोजन्मीची अघोरी तृष्णा शांत व्हायला. तिच्या डोळ्यांतून झरणाऱ्या अदृश्य आसवांच्या लडी रुमालाने टिपीत तिचा नवरा अजूनही तिला समजावीत असलेला, अगं तू स्वतःला दोष नको लावून घेऊ. तू आरडाओरडा केला नाहीस ते चांगलेच केलेस. तुला काही झाले असते तर मी आज काय केले असते? त्याने जे काही केले ते तुझ्या इच्छेविरुद्ध केले, पण तू तर फक्त माझीच आहेस. ही वस्तुस्थिती थोडीच बदलते. एखाद्या वेड्याकडे पाहावे तशा अचंब्याने आपल्या शांत नवऱ्याकडे पाहतच राहिलेली ती देहाची होत असलेली विटंबना त्या रात्री ती टाळू शकत नव्हतीच. निसर्ग नियमानुसार देहाने कोणते का संकेत मनाला पाठविले असेनात, तरी मनाने ते संकेत धुडकारून देहावर ताबा का मिळवला नाही? का असेल नसेल ते बळ गोळा करून गळ्यावर खुपणारी सुरी खेचून त्या नरपिशाच्याच्या छातीत खुपसली का नाही? की त्याच्या आक्रमणाचा धसमुसळेपणा मनाला क्षणासाठी तरी भुलावून गेला. आणि हा हिमालयासारखा शांत नवरा म्हणतोय, अगं तू कशाला स्वतःला बोल लावतेस?
त्या रात्री न झालेले आज स्वतःच पूर्ण करण्यासाठी हा पेटून का उठत नाही आहे? का मिळेल ती सुरी घेऊन माझे कलंकित शरीर आणि मन संपवून टाकत नाही आहे? न सुटणारे प्रश्न उगाळीत ती मिटून बसली. नवऱ्याचे समजावणे चालूच होते. त्याचे हळूवार गोंजारणारे शब्द कानावर पडत होते, पण त्यांचा अर्थ मात्र हलकेच तरंगणाऱ्या पिसावर स्वार होऊन तिला खिजवीत राहिला. मंडळी, ही कहाणी तुम्हाला नक्कीच आवडली असेल याची मला खात्री आहे. चला तर Storywala Bhadrawatikar nitin या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपले अभिप्राय कॉमेंट बॉक्समध्ये कॉमेंट करायला विसरू नका. भेटूया पुढील कहाणीमध्ये. तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम, भारत माता की जय.